येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी आहे येवला तालुक्यातल्या ठाणगाव येथून. ठाणगावच्या सरपंचपदी तानुबाई भवर यांची बिनविरोध निवड झाली असून निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडत गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला आहे. दिनांक 12 ऑगस्ट सोमवार रोजी येवला तालुक्यातील प्रतिष्ठेची ग्रामपंचायत असलेल्या ठाणगाव या ठिकाणी परिवर्तन पॅनलच्या तानुबाई रुंजाबा भवर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. 2021 या वर्षी ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली होती. या निवडणुकीत विरोधक पॅनलला धूळ चारत परिवर्तन पॅनलने 6 जागा जिंकल्या होत्या. येथील सरपंचपद हे महिला जनरल राखीव असताना 6 सदस्यापैकी 5 सदस्य या महिला असल्यामुळे प्रत्येकाला समान संधी या नियमाप्रमाणे पॅनल प्रमुखांनी रोटेशन पद्धत अवलंबत सरपंचपदाचा मान सर्व महिलांना दिला. यात विद्यमान सरपंच वंदना घुसळे यांनी राजीनामा दिल्यानंतर तानुबाई भवर यांची वर्णी लागली आहे. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद गुरुबा यांनी सर्व प्रक्रिया पार पाडत ग्रामसेवक YG निर्भवणे व तलाठी वैभव भड यांच्या उपस्थितीमध्ये तानुबाई भवर यांच्या नावाची घोषणा केली. घोषणा होताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण केली. या प्रसंगी परिवर्तन पॅनल सदस्य अर्जुन कव्हात, यमुना भवर, वंदना घुसळे, लताबाई नेहरे, पुष्पा शेळके यांच्यासह पॅनलचे नेतृत्व गणपत भवर, संजय भवर, अर्जुन कव्हात, अर्जुन घुसळे, छगन बाबा नेहरे, सुरेश कव्हात, शिवाजी जाधव, विष्णू कोंढरे, बाबाजी कोंढरे, ऋषिकेश भवर, जीभाऊ शिरसाट, रामूअण्णा शेळके, सुदाम नेहरे, मनोहर शेळके, शरद भवर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
ठाणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पॅनल प्रमुखांनी तसेच आमच्या ग्रामपंचायतीच्या सभासदांनी जी मला संधी दिली तिचं मी सोनं करीन. गावच्या विकासासाठी मी प्रयत्नशील राहील. माझ्या सरपंच काळात सरकारच्या योजना होईल, विकासासाठी प्रयत्न करीन.
ला ग्रामपंचायतची निवडणूक झाली. त्यानंतर सर्व महिलांना संधी मिळण्यासाठी एक एक वर्ष रोटेशन पद्धतीने आम्ही सर्व महिलांना एक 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 वर्षाचा चान्स दिला. आता ह्या वर्षी तानुबाई रुंजाबा भवर आता शेवटची टर्म त्यांना आम्ही दिली आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी यांनी सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि या सहकार्यामधून आज त्यांची निवड झाली, बिनविरोध निवड झाली.
2021-22मध्ये परिवर्तन पॅनलची आम्ही निर्मिती केली होती. त्याच्यामध्ये आमचे आधारस्तंभ म्हणून आज कैलासवासी आमचे अशोकदादा भवर, तसेच आमचे छगनांना कवत, आमचे वडील रुंजा बारकू भवर आणि कैलासवासी मारुती माधव भवर ह्या चौघाजणी जे पॅनल निर्मिती केली होती, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या पायोपाय देऊन आजही त्याच पद्धतीने कामं आणि त्यांच्या पद्धतीनं चाल ठेवली आणि हा जो पॅनलला त्यांच्या नावाने चालला आहे ना, इकडून पुढे पण असंच आम्ही काम करीत राहू. आणि त्यांना जी आम्ही श्रद्धांजली म्हणून आज आमच्या वडिलांचं जे स्वप्न होतं ते 20 का 25 वर्षापूर्वीचं ते आज मी आज साकार केलेलं आहे.
आज रोटेशन पद्धतीने मागच्या 15 दिवसापूर्वी वंदना अर्जुन घुसळे यांचा राजीनामा घेतल्यानंतर आज परिवर्तन पॅनल चे प्रमुख रुंजाबा बारकू भवर यांच्या पत्नी आणि गावचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जनार्दन भवर यांच्या मातोश्री आज सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.